नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे कोरेगावमध्ये आणि कोरेगावमध्ये हिंदकेसरी मैदान आहे. काल पाऊस झाला आणि त्या पावसामुळे आहे का नाही थोडीफार फाटी ओली झाली. आता आयोजक मंडळी तर नाही, पण बैल मालकं भरपूर आलेले आहेत. फाटी पाळण्याचे योग्य आहे की नाही माहीत नाही, विचारूया आपण बैल मालकांना. आणि याच मैदानात कोण कोण आलं हे बघणार आहे आपण. परत एकदा सांगा. हिंदकेसरी रायफल.
हां.
आज कोणासोबत आहे?
स्वामी तरेगावचा.
चौरेगावकरांचा स्वामी. चाल मित्रांनो, बकासूर सुद्धा एक ना कोरेगावच्या मैदानात दाखल झाला आहे. फाटी दाखवून आणला आत्ताच. रुजकरांचा सरपंच 1001 आज कोणासोबत आहे?
आज घरचीच आहे ती.
घरचीच आहेत का?
महाराज सरपंच.
महाराज आणि सरपंच का? चालतंय. ओगलेवाडीकरांचा तेजा आज कोणासोबत आहे? निंबाळकर सरांचा सर्जा का? मित्रांनो, वायकरांचं 81 81 रायफल आणि त्याच्यासोबत सिकंदरसुद्धा आलेला आहे वायकरांचा 81 81 सिकंदर. आज घरचीच गाडी आहे का? का बाहेर आहेत ना?
नाही नाही,
सिकंदर कोणाचं, ही रायफल कोणाचं? 81.
आम्हाला नाही माहिती.
चालतं, सांगा आपलं.
आनंद पाटील.
आनंद पाटील. गाव कुठलं?
झऱ्याचा.
जरे.
हां.
जरेकरांचा हा पाखऱ्या आज कोणासोबत आहे?
पाखऱ्या. मथुरबर.
मथुरसोबत आहे. चालतंय, शुभेच्छा दादा. आज जर पाऊस जर नाही आला तर 100%. संभाजीनगरकरांचा लक्षा. नाव सांगा की आपलं.
रोहित मस्के.
कुठून आला?
यवतमाळ.
यवतमाळ. हा कुठला?
अर्जुन.
अर्जुन. आज कोणासोबत आहे अर्जुन?
अर्जुन इनामचा.
अच्छा.
सुंदर.
सुंदर, निलामकरांचा सुंदर.
हां.
आणि पलीकडला मागचा वासरू?
हे वासरू शिवा. काय नाव आहे का नाही याचं?
नाव सांगा की.
याचं नाव काय केलं त्याचं वासरू शिवा.
अच्छा, शिवा का?
हां.
आणि हे?
हे शिवा आहे.
होय.
महबूब बरोबर पडणार.
महबूब बरोबर पळणार आहे का? कुठला महबूब?
महबूब मुंबईचा.
मुंबईकरांचा महबूब.
हां.
अच्छा, त्याच्यासोबत पळणार आहे का हे वासरू?
हां.
आणि हे कोणासोबत पळणार आहे?
याचं काय माहीत नाही तेवढं.
नाही माहीत का तुम्हाला? अच्छा, चल सांगा की.
लकी शेट.
लकी शेट का? गाव कुठलं?
निरावागस.
निरावागसकरांचा लकी शेट. मालकांचं नाव सांगा की.
पैलवान बाळासाहेब बाबा मदने.
आज मैदान होईल वाटतंय, पावसाचं वातावरण आहे आता.
अजून तर काय वाटत नाही, पण 100% होईल मैदान.
होईल ना? आता फाटी बघून आला का तुम्ही? कशी काय वाटते फाटी, पळायसारखी आहे का? म्हणजे समजा जर पाऊस जर नाही आला तर 100% म्हणजे पळा येते. हा, नाव सांगा की.
पोलीस.
पोलीस. गाव कुठलं?
दररोज.
दररोज. आज कोणासोबत आहे? लकी सोबत. दादा आपलं?
सागर नलवडे.
सागर नलवडे. कुठून आला होता आपण?
कराड.
कराड का?
हो, कराड चचेगाव.
अच्छा, बैलाचं नाव काय?
सरदार.
आज कोणासोबत आहे?
शिरसवडीचे रायफल.
अच्छा, शिरसवडीच्या रायफल बरोबर आहे का? चांगला पायरा केला आज दादा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. नाव सांगा हे आपलं.
नाव मनोहर पाटील चव्हाण.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव ओम.
ओम.
हो.
आज कोणासोबत आहे?
आज ते कृष्णा बरोबर आहे.
कृष्णा बरोबर आहे का? तुमच्या इकडलंच आहे का? अच्छा, हे वासराचं नाव सांगा की दादा.
त्याचं नाव शंकर.
शंकर. चालतंय. कुठून आला?
संभाजीनगर.
संभाजीनगर. लखन?
लखन थोडा आजारी आहे.
अच्छा, आजार आहे का?
हो.
बरं बरं. आणि देवा?
देवाला पाहायला लागलं होतं.
हां.
त्याशी फेरा काढला होता.
हां.
पण ते पण जरा आजारी आहे.
अच्छा, म्हणजे दोन्ही आज येत नाहीत म्हणायचं. चालतंय. कोरेगावकरांचा शिवा का? 2-3 मैदानात राहिला ना फायनल? आज कोणासोबत आहे?
आज सातारचा वजीर.
सातारचा वजीर का? चालतं.